मामा आणि त्यांच्या गजाली. पु ल देशपांडे. मामांचं नाव भार्गवराव विठ्ठल वरेरकर किंवा भा वी वरेरकर. हे फक्त छापील भाषेत आहे. लोकांच्या बोलण्यात ते नुसतेच मामा होते. मामा वरेरकर म्हणायचीही गरज नव्हती. नुसतं मामा. आणि मामा म्हणजे दुसरे कोणीही नाहीत, फक्त मामा वरेरकर. नाटककार मामा जितके गाजले त्याहून नुसते मामा जरा अधिकच गाजले. मामा गेल्याला यंदा 24 वर्ष झाली. एकेकाळी साहित्यप्रेमी मंडळीत, विशेषतः मुंबईतल्या गप्पांच्या अड्ड्यात तोंडी लावण्यासारखा मामांचा उल्लेख असायचाच. मामांच्या कादंबऱ्या, कथा, नाटकं यापेक्षाही मामा या विषयावर अधिक बोललं जायचं. आणि मामांचाही संचार All India Radio, HMV studio, cinema studio, वर्तमानपत्रांच्या कचेऱ्या, नाटक मंडळींचं बिऱ्हाड, तमाशाचं थिएटर, काँग्रेस हाऊस, परळचा दामोदर हॉल, एखादी कम्युनिस्ट पक्षाची कचेरी असा दाही दिशांना चालू असायचा. त्यामुळे मामा या विषयावर बोलायला नाना प्रकारचे संदर्भ आणि नाना उद्योगातली माणसं. किंबहुना खुद्द मामाच आपल्याविषयी बोललं जावं, मग ती शिवी असो की ओवी, या धोरणानी खटाळपणानं एखादी पुडी सोडून द्यायचे. ऐकणाऱ्याला विश्वास बसू नये असा स्वतःला त्यात कुठेतरी गोवून घेणारा किस्सा कुठेतरी सांगायचे आणि मग तो कुठल्याही किंवदंतीसारखा वाढत पसरत जायचा. गंगाधर महांबऱ्यांनी मामांच्या त्या काळातल्या थापांच्या लौकिकापासूनच आपले आणि मामांच्या सहवासातल्या दिवसांच्या आठवणी सांगायला सुरुवात केली आहे. मेल्या मामा वरेरकरासारखा थापा नको मारू, या मामांच्या आणि थापांच्या ऋणानुबंधाची सलामीलाच आठवण करून देत कथनाला सुरुवात केली आहे. मामांच्या सहवासातले क्षण आठवताना थापा या शब्दाचं स्मरण होण्यात चुकीचं असं काही नाही. मामांच्या त्या गद्य मैफिलीत ज्यांनी मामांच्या तोंडून नाना प्रकारच्या आठवणी ऐकल्या असतील त्यांनाही यात नवल वाटणार नाही. मामा जिथे बसतील त्या जागेचा पाहता पाहता गप्पांचा रंगतदार अड्डा होऊन जायचा. भोवताली माणसांचा अड्डा जमवून त्यात रमणाऱ्या माणसाच्या स्वभावाला इंग्रजीत ग्रेगेरियस स्वभाव म्हणतात. साहित्य किंवा इतरही कलांच्या दुनियेत काही जण सदैव अड्ड्यात रमणारे तर काही एकांतप्रिय असतात. समर्थांनी या सवयीतला सुवर्णमध्य काढून जीवनात काही चांगली निर्मिती करू इच्छिणाऱ्याला काही एकांत काही गलबला विवेकबुद्धीनं सेवित जाण्याचा उपदेश केला आहे. मी स्वतः मामांना कधी एकटं पाहिलं नाही. हाजी कासम वाडीतल्या त्यांच्या बिऱ्हाडी काय किंवा राज्यसभेचे सभासद झाल्यावर मिळालेल्या दिल्लीतल्या निवासस्थानावर काय, सतत माणसांचा राबता असे. दिवाणखान्यातल्या लहान कोचावर मामा विडी ओढत बसलेले आहेत आणि समोर डॉक्टर, वकील, लेखक, नट, नटी इथपासून सरदारजी, टॅक्सीवाले, रिक्षावाले इथपर्यंत नाना प्रांतातल्या आणि नाना स्तरांवरच्या माणसांचा दरबार केवळ मामांच्या गप्पा ऐकायला जमला आहे हे दृश्य सतत पाहायला मिळे.
मामा तऱ्हेतऱ्हेच्या लोकांचा तो शिकारखाना आपल्या मराठी, हिंदी, खास मामा निर्मित इंग्रजी अशा भाषातून मोठ्या मजेमध्ये सांभाळून बसले आहेत. हे दृश्य मजेदार असायचं. या विचित्र सभेतल्या प्रत्येक सदस्याला सांगण्यासारखं मामांकडे काही ना काहीतरी असे. असल्या गजाली तासनतास रमणं ही खास मालवणी देणगी. गजाली हा कोकणातला अत्यंत लोकप्रिय सांस्कृतिक कार्यक्रम. तिथे त्या गजालीकडे पाहताना ती खरी असा की नाय ते मेल्या माका ठावक नाय, पण बरी असा की नाय तो सांग, हे धोरण बाळगणं महत्वाचं. मामांकडे असले असंख्य गजाली असायच्या. गजालीचं मूळ तत्व ठाऊक नसणारे त्याला थापा म्हणत. मालवणी गजाल किंवा गोव्यातलं फकाण म्हणजे खोटं बोलणं नव्हे. तसा विचार केला तर सगळ्या कथा कादंबऱ्यांना खोट्या म्हणावे लागेल. गजाल ऐकून माणूस खुलतो की नाही ते महत्वाचं. मुंबईत एकेकाळी इराण्याचा चहा हा माणसाला विलक्षण तरतरी देणारा असे. मामांकडे हमखास मिळणारा चहा आणि गप्पा अशीच तरतरी आणीत. मामा त्याला थोडं ताडीचं माप लावून नवटाक चहा म्हणायचे. चहाची तल्लफ भागवल्यासारखी गप्पांची तल्लफ भागवायला जाण्यासारखे मुंबईतले त्या काळचे आवडतं ठिकाण म्हणजे हासी कासमच्या वाडीतलं हे मामांचं बिऱ्हाड. मामांनी नवटाक चहा घेणार का म्हणेपर्यंत माईंनी आधण ठेवलेलं असायचं. त्या बिराडी पाहुण्यांसाठी मामांच्या या कन्येनं भरलेल्या चहाच्या कपांची नोंद ठेवली असती तर चहाचे विक्रमी कप भरून पाहुण्यांना दिल्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली असती. माणूस हे मामांचं विडीहूनही जबरदस्त व्यसन होतं आणि या बाबतीत मानवतावाद, समता वगैरे शब्द न वापरता कुठल्याही माणसाचा धर्म, जात, व्यवसाय, भाषा, प्रांत इतकंच नव्हे तर स्त्री पुरुष हा देखील भेद न मानता क्षणार्धात आपलं वय, स्थान, लौकिक हे सारं काही विसरून गप्पा गोष्टीत रमून जाणारा असा माणूस मला पुन्हा पाहायला मिळालेला नाही. समाजातल्या सगळ्या थरातून ते विलक्षण सहजपणाने वावरत असत. आपल्या अचाट इंग्रजीत ते डॉक्टर राधाकृष्णन यांच्यासारख्या पंडिताशी ज्या सहजतेनं बोलायचे तितक्याच सहजतेनं आपल्या एमपीच्या निवासस्थानी उतरलेल्या भाऊ बापू मांग नारायण गावकरासारख्या लोककलावंताशी गप्पा मारण्यात रमून जात. आणि हे सारं अशा सहजतेनं की आपण एका मोठ्या साहित्यिकाशी, नाटककाराशी बोलतोय तेव्हा आदब वगैरे राखून बोलायला हवं अशा प्रकारचं दडपणही त्या बोलणाऱ्यावर येत नसे. मामांच्या अड्ड्याला खरं म्हणजे हल्लीची तरुण मंडळी कट्टा म्हणतात. तसं कट्टाच म्हणायला पाहिजे, कारण मजेदार विनोद हाच मामांच्या कट्ट्यावरचा सूर होता. हा सूर लावायला आणि आपल्याविषयी दुसऱ्यानं लावलेला सहन करायला मन तरुण असावं लागतं. स्वतःची चेष्टा स्वतःच करायची वृत्ती लागते. मामा MP झाल्यावर त्यांची आणि डॉक्टर राधाकृष्णन त्यावेळचे राष्ट्रपती होते त्यांची गाठ पडल्यावर मामांनी त्यांना आपली कोटी ऐकवली. मामाच्याच भाषेत सांगायचं म्हणजे, अरे तो मला म्हणाला, how are you मामा? मी म्हणालो, before coming to Delhi I was Mama Varerkar, now you have made me MP, that is मेषपात्र. असल्या कोट्या विद्वानांच्या गोटात महाभिकार मानल्या जातात, पण कट्ट्यावर मात्र कोटी जितकी भिकार तितकी दाद मोठी. म्हणजे रामकडे केव्हा गेला होतास या प्रश्नाला अलीकडे गेलो नाही हे उत्तर, आणि अरे अलीबद्दल नाही मी विचारलं, रामबद्दल ही कट्टा छाप कोटी. आमच्या कॉलेजच्या दिवसात आम्ही त्याला पैसेवाली म्हणत होतो. मामांच्या अड्ड्यावर असल्या कोट्या प्रतिकोट्यांची रेलचेल असायची आणि त्यात सगळेच वय विसरून भाग घेत हसत मनानी ताजेतवाने होत जात. कारण त्या अड्ड्याचा अधिष्ठाताच वार्धक्याला केवळ केस पांढरे करायची परवानगी देऊन कमालीचा तरुण राहिलेला होता. भोवतालच्या सगळ्या प्रकारच्या घडामोडीत त्यांना विलक्षण रस असायचा. त्यातून येणारा प्रत्येक जण त्यांना मामा मामा म्हणत येत असल्यामुळे मामांच्या लेखी तो भाचाच होऊन जायचा. मामांच्या बोलण्यात अरे तुरे आलं तरी कुणाला त्याचा राग येत नसे. पण समवयस्कांपेक्षा वयानं लहान असणाऱ्या त्यांच्या नंतरच्या पिढ्यातल्या तरुणांबद्दल त्यांना अधिक ओढ असायची. विचारांनी ते स्वतःच्या पिढीच्या खूप पुढे होते. आपल्या लिखाणातून, भाषणातून त्या काळातल्या नव्या पिढीच्या विचारांचाच त्यांनी पाठपुरावा केला. बंडखोर स्त्री हे मामांचं आवडतं स्त्री दर्शन होतं. अष्टपुत्रा सौभाग्यवती भव हा आशीर्वाद देण्यापेक्षा पुरुषप्रधान संस्कृतीच्या पराजयासाठी पराक्रम कर अशा अर्थाचा आशीर्वादच त्यांना अधिक प्रिय होता. मूर्तीपूजनापेक्षा मूर्तिभंजन त्यांना अधिक प्रिय होतं. पण आपले हे पुरोगामित्व त्यांनी अकराळ विक्राळ शंकासुरी थाटात आपल्या साहित्यातून प्रकट केलं नाही की व्याख्यानातही कधी मुठ्या आवळल्या नाहीत. नाना प्रकारची चर्चांची वादळ निर्माण करणं ही त्यांची हौस होती. त्यामागे कुणाचं अनहित करण्याचा दुष्ट विचारापेक्षा एखाद्या द्वाण मुलासारखा त्यांचा खट्याळपणा होता. कुणाच्या नावावर कोटीच कर, कुणाविषयी एखादी गमतीदार वावडीच सोडून दे असले उपद्व्याप करणं हा त्यांना जडलेला एक छंद. विडीसारखे तेही एक व्यसनच म्हणायला हवं. येन केन प्रकारेण वर्तमानपत्रात आपल्याविषयी बरं वाईट काहीतरी छापून येत राहू दे हा विचार त्यांनी शेवटपर्यंत टिकवला. तत्कालीन पुणेकर प्रतिष्ठित साहित्यकारांबद्दल त्यांची तक्रार ते मला अनुल्लेखाने मारतात ही होती. दखल न घेणं हा माणसाला नेस्तनाबूत करायला जालीम उपाय आहे. तारतम्य बाळगून हे लक्ष नका देऊच धोरण सगळ्यात बऱ्याचदा पुष्कळदा सांभाळावं लागतं, पण जाणून बुजून वाडीत टाकल्यासारखी आपली अवस्था या साहित्याच्या जगात झालेली आहे असा मामांचा सकारण अकारण ग्रह झाला होता. पुण्याविषयीची कटुता देखील या अशा ग्रहातूनच निर्माण झाली असावी.
वास्तविक असा दीर्घद्वेष बाळगून वागणं हे एरवी त्यांच्या बाबतीत आढळत नसे. उलट नव्या ओळखी पाळखी करून घ्यायची त्यांना आवड होती. ज्या ज्या क्षेत्रात ते वावरले त्या त्या क्षेत्रातली माणसं हे त्यांचे सोयरे सकळ आप्तजन होते. मामा रेडिओ स्टेशनवर आले की एरवी घुम्म असणारे चपराशी देखील त्यांना नमस्कार मामाजी म्हणून सलाम करीत. मामांना आपले श्रमिक वर्गाशी दोस्ती असल्याचा खूप अभिमान होता. एखाद्या वृद्ध आजोबाच्या मायेनं ते सगळ्यांची चौकशी करत. दिल्लीला टेलिफोन करून स्टँडवरून टॅक्सी मागवायची सोय आहे. साऊथ ब्लॉकमधल्या त्यांच्या निवासस्थानी टॅक्सी मागवायची असली की मागवणाऱ्या पाहुण्याला ते न चुकता सांगत, मामा के घर टॅक्सी लाव म्हणून सांग, घर नंबर बिंबर काही नको. मामा के घरच्या पत्त्यावर तो सरदारजी टॅक्सीवाला आला की मामांना जो आनंद व्हायचा तो त्यांच्या चेहऱ्यावरूनही ओसंडताना दिसायचा. टॅक्सीवाल्याचं नाव ठाऊक असलं तर विचारायलाच नको. कैसे है हरबिंदर सिंग, हमारे मेहमान को संभाल के लेके जाना हा, वगैरे सांगून टॅक्सी ड्रायव्हरशी कमालीच्या सहजपणाने सलगी साधीत. हे श्रमिकांशी जडलेलं नातं किती खोलवर जाऊन रुजलं होतं ते मलाच ठाऊक. त्याचा माझ्या पत्नीला आणि मला खूप हृद्य अनुभव आलेला होता. सुनीताची आणि मामांची ती शाळकरी मुलगी असल्यापासूनची ओळख. मामा रत्नागिरीला पोस्टात असल्यापासून शाळकरी वयातच निर्भयपणाने आपले बंडखोर विचार रत्नागिरीसारख्या जुन्या वळणाच्या गावी मांडणारी आपल्या मित्राची मुलगी म्हणून तिच्यावर त्यांची विशेष माया. योगायोग असा की आयुष्यात माझा आणि सुनीताचा परिचय अधिक वाढायला मामांचं सत्तेचं गुलाम हे नाटक कारण ठरलं. त्यात मी कान्होबा आणि सुनीतानी भूमिका केली होती क्षमा. आमचं लग्न झाल्यावर मामांना आम्ही नमस्कार करायला गेलो. आम्ही रजिस्टर पद्धतीने लग्न केलेलं होतं. अरे नुसत्या सह्या करून सरकारात नवरा बायको म्हणून रजिस्टर झालात, चांगलं केलं, तुम्हाला जेवण मात्र द्यायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी दुपारी मामा आम्हाला ट्राममधून प्रिन्सेस स्ट्रीटमधल्या पिकेट रोडवरच्या क्राऊन नावाच्या एका भंडारी हॉटेलात घेऊन गेले. महांबऱ्यांनीही या हॉटेलची कथा सांगितलेली आहे. मामांना पाहिल्यावर गल्ल्यावरचा मालक चटकन पुढे आला आणि त्यांनी वाकून मामांचे पाय धरले. पुंडलिका भेटी परब्रह्मे आल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. मामांनी लगेच, काय हरचंद, कसं चाललंय, अरे काय म्हणतोस, वकिलांचा फोरास रोड, अशी काहीतरी सलामीची चौकशी केली. या पिकेट रोडवर वकिलांच्या एकेका माळ्यात पार्टिशने घातलेल्या एक टेबल दोन खुर्चीवाल्या लहान सहान कचेऱ्या होत्या. मामा पिकेट रोडला वकिलांचा फोरास रोड म्हणायचे. फोरास रोड हा मुंबई शहरातला वेश्यांची वस्ती असलेला रस्ता. पिकेट रोडवरच्या त्या हॉटेलात आम्हाला अस्सल मालवणी पद्धतीचं झणझणीत कोंबडीचं जेवण त्यांनी दिलं. मुख्यतः भंडारी समाजातल्या लोकांनी चालवलेली ही मालवणी हॉटेलं गिरणगाव संस्कृतीची मानली जात. कवटपोळी, भेजा, कलेजा, कोंबडी, खिमा, मटण रस्सा अशी बोर्डावरची अस्सल देशी नावं वाचतानाच तोंडाला पाणी सुटायचं. झणझणीतपणा हा तिथे नव्हता. तिथे मस्त जेवण मिळायचं, आहार नव्हे.
तमाशाच्या थिएटरात जाण्याप्रमाणेच या हॉटेलात जायला देखील पांढरपेशा मंडळींना मनात श्रेष्ठ धारिष्ट्य बाळगूनच त्या लाकडी पायऱ्या चढाव्या लागत. दुसऱ्या महायुद्धानंतर ही हॉटेलं अस्ताला गेली. मामांच्या पाया पडलेल्या माणसानं मामांनी आपल्याला मालवणातून मुंबईत आल्यावर या मामांनी कसा आधार दिला हे अत्यंत कृतज्ञता भावानं सांगितलं. आज आता 42 वर्ष होऊन गेली, पण मामांच्या 100% देशी आणि कोकणी झणझणीतपणा असलेल्या स्वभावाला शोभणारं ते जेवण आणि ज्या मायेनं मामांनी आम्हाला ते दिलं त्या मायेची चव आजही ताजी आहे. जेवण संपल्यावर मालक काही पैसे घेईना. मामानी अस्सल मालवणी थाटात तुला दुकान काढायला मी मदत केली, दिवाळं काढायला नाही म्हणून त्याच्या हातावर वट्ट पैसे ठेवले. तेवढ्यात त्या हॉटेलातला फडक्या मारणाऱ्या पोराची, थाळी आणणाऱ्या वेटरचीही तितक्याच आस्थेनं चौकशी झाली. त्यांनीही मामा पुन्हा कधवा येणार अशी विचारणा केली. आम्ही अल्युमिनियमच्या थाळीत जेवलो, पण वाढणाऱ्यांच्या अगत्यानं त्या थाळ्या अक्षरशः रुपयाच्या झाल्या होत्या. या मुलखा वेगळ्या मामांचे भाचे हजार ठिकाणी पसरले होते. हा साहित्य, नाट्य अशा क्षेत्रात इतकी प्रसिद्धी, मानमान्यता मिळालेला माणूस आपलं सारं मोठेपण अत्यंत सहजतेनं विसरायचा. आपलं नाव, कीर्ती, स्थान वगैरे विसरून सहजपणानं गर्दीतल्या चार चौघांसारखे वागायची ही किमया त्यांना साधली होती. हेवा करावा असा साधेपणा होता. तो साधेपणा घेऊन ते आयुष्यभर कशानही दबून न जाता वावरले. मी दिल्लीला असताना एका चहापानाच्या समारंभात मामांना मी नेहरूंशी बोलताना पाहिलं. आपल्याशी गल्लीत गोटीबॅट खेळायला आलेला हा शाळू शोभती आहे अशा थाटात मामा नेहरूंशी बोलत होते. तेवढ्यात त्यांनी विडीही पेटवली आणि मी थट्टेनं विचारलं, मामा नेहरूंशी काय बोलत होतात? अरे आमच्या घरावरून इतक्या वेळा जातो येतोस, एकदा जाता येता कधीतरी मामा म्हणून हाक मार, take a cup of my tea and go असं सांगितलं त्यांना. आता हे सांगितलं की नाही देव जाणे, पण मला त्या संभाषणाचा रिपोर्ट दिला तो असा. मामांचा सत्य आणि कल्पिताच्या बाबतीत असाच घोटाळा व्हायचा. काही सत्य काही कल्पित असा प्रकार झाल्यामुळे या गोष्टीची थाप व्हायची. बरं, पोस्टातल्या कारकुनीपासून ते राज्यसभेच्या सदस्यत्वापर्यंतच्या मामांचा हा प्रवास बऱ्याच अद्भुत घटनांनी भरलेला होता. त्यामुळे नाकासमोर चालणाऱ्यांना मामांची सत्यकथा थापेसारखी वाटणंही स्वाभाविक होतं. मामांना बंगाली समजत होतं. त्यानिमित्तानं त्यांच्या कलकत्त्याला फेऱ्या झडल्या होत्या. त्या काळात मामांची आणि विवेकानंदांची गाठ पडलीही असेल, पण विवेकानंद आणि मामा हा डायलॉग मामांमधल्या नाटककारानं रचलेला नसेलच असं नाही. तसं त्यांनी मराठी साहित्याच्या प्रांगणात काही कमी चमत्कार केलेले नाही. गतभर्तृका पुणे या टोपण नावापासून अनेक उचापती केल्या, कुरापती काढल्या. कुठे प्रल्हाद केशव अत्र्यांना आल्हाद बेचव पत्रे असं म्हणत, तर कुठे दत्तो वामन पोद्दारांना अत्तो बामण मोतद्दार म्हणत.
असल्या शाळकरी खोड्या काढल्या. एकदा दिल्लीला संगीत नाटक अकॅडमीची वार्षिक सर्वसाधारण सभा भरली होती. मामांचा या संस्थेशी खूप निकटचा संबंध, शिवाय ते राज्यसभेचे सदस्यही होते. त्यामुळे त्या लांबलचक टेबलाच्या अग्रभागी संगीत नाटक अकॅडमीचे अध्यक्ष म्हैसूरचे महाराज आणि त्यांच्या शेजारी मामा. मी तिथून 5-6 खुर्च्या टाकून पलीकडे मामा मला अरे इकडे ये इकडे ये म्हणून सारखे खुणावीत होते. सभेत मी काही विशेष मुद्दा मांडावा म्हणून ते मला बोलवत असावेत असा माझा ग्रह झाला आणि मी उठून मामांच्या खुर्चीजवळ गेलो. मामा हळूच मला म्हणाले, माझ्या शेजारी बसलाय ना तो लठ्ठम भारती, कोण आहे माहितीये का तुला? मी म्हणालो, अहो म्हैसूरचे महाराज ना? अरे नाही, माझ्या कानात मामा कुजबुजले, तो his Highness नाही, his heaviness the ruler of Mysore आहे. ही असली बाष्कळ कोटी करायला त्यांनी मला त्या माझ्या खुर्चीवरून उठवून भर सभेत स्वतःजवळ बोलवलेलं होतं. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक खोडकर शाळकरी पोर दडलेलं होतं. त्यांच्या खोड्यांनी त्यांनी पुष्कळांना दुखावलं, पण हे सारं कुठल्या तरी शाब्दिक कोलांट्या उड्या मारण्याच्या हौसेपोटीच व्हायचं. विडी ओढायच्या तलफेसारखी ही कोट्या करायची किंवा एखादं कल्पित सत्य म्हणून सांगायची तल्लफ त्यांना अनावर व्हायची. या त्यांच्या विडीच्या व्यसनासारख्या थापांच्या व्यसनाची इतकी प्रसिद्धी झाली की त्या धुराआड दलित शोषित समाजात सहजपणानं स्वतःला सामावून घेणारे त्यांचं मोठेपण दिसलं नाही. त्यांच्या पायगुणांच्या आणि थापांच्याच कथा अधिक पसरल्या. मामा 23 सप्टेंबर 1964ला रात्री दिल्लीत वारले. त्यावेळी रात्री 10 वाजता पुण्याच्या भरतनाट्य मंदिरात राधाबाई बुधगावकरांचा तमाशा होता. पडदा वर जाणार इतक्यात रेडिओवरून मामांच्या निधनाची बातमी आल्याचं कोणीतरी सांगितलं. मंचावरून राधाबाईंनी प्रेक्षकांना ही बातमी सांगितली. त्या म्हणाल्या, ज्यांच्या आधारामुळं आमचा तमाशा पांढर पेशांच्या वस्तीत मानाने उभा राहिला ते आमचे मामा मामा वरेरकर दिल्लीत मरण पावल्याची बातमी आताच समजली. आमचे वडील गेल्याचं दुःख आम्हाला वाटतंय, पण सुतकातला सण साजरा केल्याच्या भावनेनी आम्ही आपल्या पुढे आता खेळ करणार आहोत. इथे या ठिकाणी आपल्यासारख्या सुशिक्षित प्रेक्षकांसमोर तमाशा करून दाखवणं हीच आमची आमच्या मामांना श्रद्धांजली आहे. अशा अर्थाचं पण शाळा कॉलेजातल्या भाषेचा स्पर्श न झालेली माणसं ज्या जिव्हाळ्याच्या मराठीत बोलतात त्या भाषेत राधाबाई गळ्याशी दाटणारे हुंदके आवरत आवरत बोलत होत्या. मामांनी मुंबईला गिरगावातल्या विल्सन हायस्कूलच्या पटांगणात उपेक्षित तमासगिरांना मानानं बोलवून तमाशा करायला लावला होता.
तमाशाच्या थिएटरात जाऊन तमाशा पाहणं हे देखील अब्राह्मण्य मानलं जात होतं. त्या काळात मामांनी तमाशा पांढरपेशांच्या वस्तीत आणून उभा केला होता. लोकनाट्यातल्या या उपेक्षित वर्गाला मामांचा खूप आधार लाभला. दिल्लीला संगीत नाटक अकॅडमीत भाऊ बापू मांग नारायणगावकरांचं नाव अवॉर्डसाठी सुचवलं ते मामांनी. या कलावंताच्या उपेक्षेबद्दल सुरुवातीला आवाज उठवला मामांनी. त्या काळी एक हात गांधींच्या हातात आणि दुसरा मार्क्सच्या असा दुहेरी आधार घेऊन चालणारं हे नेतृत्व होतं. गांधी सोडवत नव्हते आणि मार्क्सला संपूर्णपणे शरण जावत नव्हतं अशी अवस्था. मामा हे अशा दुहेरी पेचात सापडलेले लेखक. आयुष्यभर ते खादी वापरत आले. बैठकीत काँग्रेसवाल्यांइतकीच कम्युनिस्टांचीही हजेरी. दिव्य भूतकाळ आणि भविष्यातलं मृगजळ यापेक्षा वास्तव वर्तमानात अधिक गुंतलेलं. नाटकांचे विषयही वर्तमान काळाशी इतके निगडीत की वर्तमान आणि तात्कालिक यांची गल्लत व्हायची. समाजाच्या हिताचं आहे असं जे त्यांना वाटत असे ते नाटकातून, कथा कादंबऱ्यातून सांगायची वृत्ती. त्यामुळे प्रचारकी लेखन हा शब्दप्रयोग त्यांना दूषणासारखा वाटला नाही. तत्कालीन विश्वविद्यालयीन प्राध्यापकांनी मामांची साहित्यिक कलावंत म्हणून फार बेतानं दखल घेतली. मामांची कुणीतरी म्हटल्याप्रमाणे धुवून दांडीवर वाळत टाकलेल्या राजापुरी पंचासारखी बिनसुरकतीची साधी स्वच्छ मराठी शैली ही साहित्यिक मराठी शैली नव्हे असाही समज होता. मामाच्या बोलण्यात कित्येकदा अश्लील वाटावे अशी कोटी वगैरे यायची, पण लेखनात मात्र त्यांनी अश्लीलतेचा विलक्षण कटाक्ष पाळला. आपल्या साहित्याला विश्वविद्यालयीन क्षेत्रात मान्यता नाही याची त्यांना खंत नसे असं नाही. इतकंच कशाला, आपल्या साहित्यावर कुणीतरी एक विद्यार्थिनी PhDचा प्रबंध लिहिते आहे ही गोष्ट ते अभिमानाने सांगत. पण मराठी संस्कृतीचं मूळ पीठ मानलं गेलेलं पुणे मात्र आपल्याला अनुल्लेखाने मारत असल्याची तक्रार शेवटपर्यंत होती. ज्या पुण्याच्या विद्वानांना ते मानत नव्हते त्यांनी आपल्या लेखनाची दखल घेतली काय न घेतली काय, त्यात इतकं काय वाईट वाटून घ्यायचं. पण आपल्या नावापुढे पदवी नाही त्यामुळे आपली उपेक्षा झाल्याचं त्यांनी मनाला लावून घेतलं होतं. नावापुढे BA किंवा BA LLB असण्याला एकेकाळी किती अवास्तव महत्व होतं. विश्वविद्यालयाच्या पदवीमुळे ठरलेले ब्राह्मण आणि नसल्यामुळे ठरलेले शूद्र हा पंक्ती प्रपंच पदवीहीन प्रतिभावंतांना एकेकाळी चांगलाच छळून गेला. एक प्राथमिक शाळेत शिकवणारा मॅट्रिक मास्तरडा संध्याकाळच्या वेळी स्वतःला रावसाहेब राव बहादूर समजून गावाबाहेर फिरायला जातो म्हणून साक्षात केशवसुतांबद्दल त्या काळातल्या प्रतिष्ठित मंडळींनी तक्रार केल्याची एक आठवण सांगतात. इथे मामा तर शाळा मास्तरही नव्हते, पोस्ट मास्तरही नव्हते, पोस्टातले कारकून. त्यांची मानहानी काही कमी झाली नाही. पण आपण चांगले नाटककार आहोत या आत्मविश्वासानं मामांनी चार देत आणि चार घेत गौरवाची उंच ठिकाणं गाठली.
त्या काळचे मामानी हाताळलेले ज्वलंत प्रश्न आता सपक वाटतील, पण एकेकाळी रस्त्यातल्या अनाथ पोऱ्याचा नायक करून कथा लिहिणं हे धगधगीत वाटावं असंच होतं. अशा प्रकारच्या लोकधर्मी साहित्याच्या प्रथम चरणातले मामा हे लेखक होते. ललित कलादर्श सारख्या सतत नवीन नाट्यविषयक प्रयोग करणाऱ्या नाटक मंडळींनी मामांना अनेक वर्ष आथरच्या गादीचा मान दिला होता. मामा रंगभूमी गाजवत होते, कथा कादंबऱ्या लिहित होते, नाना प्रकारचे वादही रंगवत होते, अनेक प्रापंचिक आणि सार्वजनिक आपत्तींची दोन हात करत होते. आपल्या बिराड्यातल्या कधीही न ओसरणाऱ्या अड्ड्यात गप्पांनी रंगही भरत होते. गप्पा, विडी आणि टेलिफोन ही मामांची मुख्य व्यसनं. नाटक, अधर्म आणि कसल्या ना कसल्या तरी वादविवादात झोकून देणं हा आवडता खेळ. शेवटल्या काळात नटवर्य चिंतामणराव कोल्हटकरांच्या हिंदू कॉलनीतल्या बिऱ्हाडी मामा आणि चिंतामणराव हे वृद्ध भीष्म द्रोण तासनतास गप्पा मारत बसायचे. नाटक आणि विडी हा दोघांनाही जोडणारा धागा. या अड्ड्यांना पुष्कळदा मीही असायचो, ग. दी. माडगुळकरही असायचे. या गप्पात या दोन्ही वृद्धांच्या तोंडून एक उद्गार मी कधीही ऐकला नाही आणि तो म्हणजे, आमच्या वेळचं आता काहीही राहिलं नाही. हा. चिंतामणराव आणि मामा या दोघांच्याही शरीरावर वार्धक्याची सगळी लक्षणं होती, पण उद्याचे बेत आखायची तरुण वृत्ती सुटलेली नव्हती. मामांचा नवं नाटक लिहायचा बेत आणि चिंतामणरावांची ते दिग्दर्शित करायची जिद्द. मामांचं हे तरुणपण त्यांच्या गप्पात खूप जाणवायचं. सत्य आणि कल्पना मिश्रित नवनवे किस्से जन्माला येतच होते. त्या काळात मामांनी विडीशी काडीमोड घेतला होता. तेव्हा कुणीतरी म्हणालं होतं, मामांनी विडी सोडली पण बंडलं सोडायचं काम थांबवलं नाही. सतत चालणाऱ्या या गप्पा सत्रातून इतकं प्रचंड साहित्य निर्माण करायला मामांना वेळ तरी कधी काढला कळलंच नाही. पण मामांनी जे बोललं जातं ते वाङ्मय आणि लिहिलं जातं ते साहित्य असं म्हटलं आहे. मामांनी सारं काही लेखनिकाला तोंडी मजकूर सांगून लिहवून घेतलं. त्यामुळे त्यांची वाङ्मय निर्मिती देखील अज्ञात अदृश्य श्रोत्यांशी केलेल्या बोलण्यासारखीच होती. छापीलपणाचा स्पर्श नसलेली त्यांची शैली ही त्यांच्या बोलण्याच्या आवडीतूनच निर्माण झालेली असावी. म्हणजे मामांचं बोलणं कधी हजर मंडळींच्या तर कधी गैरहाजिरांच्या अड्ड्यात चालूच राहिलं. महांबऱ्यांना हे दोन्ही अड्डे पाहायचा योग लाभला. मामांच्या सहवासात घालवायला मिळालेल्या त्या क्षणांची ही एक स्मरण साखळी आहे. हे मामांचं चरित्र नव्हे. खुद्द मामांनी हे लेख वाचले असते तर मिश्किलपणाने म्हणाले असते, अरे तो लिहिणारच चांगलं, माझ्या मालवणचा तो. त्याचा बाप आणि मी शाळेत मास्तरांची विडी चोडून ओढायचो आणि रात्री मोचेमाडकराची दशावतारी नाटकं पाहायचो. गंगाधर हे या म्हांबऱ्याचं नाव मीच ठेवलं.
यातला मालवणचा तो इथपर्यंतचा मजकूर खरा, दुसरा खरा की कल्पित हे ठामपणानं सांगता येणं अशक्य. पण महांबऱ्यांविषयीची जवळीकीची गाठ अधिक घट्ट करण्यासाठी रचला असायची शक्यता अधिक. या आठवणी वाचल्यावर मामांना तो तसा रचण्याचा मोह आवरला नसता. त्यातले आपुलकीचं बंधन अधिक घट्ट व्हावं या हेतूनं घातलेली ही भर आहे. हे ओळखणाऱ्याला तो प्रेमळ हेतू चटका लावून गेला असता. अशा वेळी कुणी खऱ्या खोट्यांची शहानिशा करायच्या फंदात पडत नसतं. अनोळखी माणसाला सुद्धा आपलाच भाचा बनवायची मामांची ताकद मोठी होती. मामांचा भाचा होण्याचा योग ज्यांना लाभला त्यांना तर श्री महांबऱ्यांच्या या आठवणी अधिकच हृद्य वाटतील.